हाय हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर मजेत असायला हवं. मी ना इकडे माहेरी आले ना तर ना खरं तर ना माझ्या भावापेक्षा मी अशी माझी जास्त जिम्मेदारी मी घेत असते. आणि खरं तर मी बाहेर आले तर आज ना मला थोडंसं बाहेर जायचं होतं, कारण ना झाडांसाठी कुंड्या पण घ्यायच्या होत्या. आणि माझा आवाज थोडा बसला आहे, त्याच्यामुळे ना खूप असं बोलता पण येत नाही आहे. आणि इकडे ना माझ्या मामी पण आल्या होत्या आणि मला बीट खायला खूप आवडतात आणि आहोंना तर म्हणजे काकडी, गाजर, बीट हे खूप जास्त आवडतं. मग ना ह्या आमच्या आहेत मामी, ह्या मामीसोबत मी बाजारला जात असते, कारण ना मला म्हणजे लहानपणापासून ह्या मामीची खूप जास्त सवय झालेली आहे. कारण त्या ना कसं ना आपल्याला काही समजत नाही शेंगा वगैरे घेताना पण कसं काय, आणि हे ना त्याच्यामुळे मी त्यांच्यासोबत बाहेर कुठेही माळ वगैरे बाजार करायला जायचं असेल तर मी आमच्या मामीसोबतच बाहेर जात असते. त्यानंतर इकडे आमच्या म्हणजे संडेला आमचा बाजार असतो खूप मोठा. तर बाजारात आज बाजारात नव्हते आले, जो रोजची मंडई आहे भाजीची मंडई.
मी आता घरी आले आणि इकडे आमच्यासाठी मी हा आवळाचे झाड घेऊन आले. किती घ्यायचा आहे तो? काय दिले ना, पंधरा ते वीस मिली दिन में दो बार.
आम्ही घरी आल्यावर ना इकडे आईचं फो मावशीसोबत फोनवर बोलणं चालू होतं आणि इकडे बहिणी स्वयंपाकाची तयारी पण चालू होती. आणि इकडे आम्ही ना मी त्यांना आज ना कुंड्या घेऊन आले होते, कारण आमच्या घरी खूप जास्त झाडे आहेत पण ना त्यांना कुंड्या काही व्यवस्थित नव्हत्या आणि त्यांची साईज पण खूप मोठी होती, म्हणून मी आम्ही ना ह्या कुंड्या आणल्या होत्या. आणि ह्या आम्ही दोघंजण गेलो होतो, कारण ना ह्यांना पण बाहेर यायला खूप आवडतं, कारण ना गावचं वातावरण ना खरं खूप वेगळं असतं बरं का. मग ना इकडे ना वहिनी सांगत होत्या की आमची आई बोलते हे तीस रुपयाला कुंडी आहे, खरं तर ती तीस रुपयाला नाही, हे काही मी तरी पण चाळीस रुपयाला एक मागून आणलेली आहे, पस्तीस की चाळीस रुपयाला आणलेली आहे, आता लक्षात नाही आहे माझ्या. आणि इकडे ह्या ना मुलांसाठी ह्या बॅग आणल्या होत्या, कारण त्यांना टिफिन बॅगच नव्हती आणि ह्या टिफिन बॅग खूप जास्त लागतात म्हणून ही टिफिन बॅग पण आणली होती. त्यानंतर ना आज मी चिकन फ्राय बनवणार होते, खूप टेस्टी लागतं आणि माझ्या भावाला ना मी अशा रेसिपी करते म्हणून त्याला माझ्या हातचं खायला खूप जास्त आवडतं, म्हणून मी ते अंडं वगैरे टाकलं होतं. त्या अंड्यामध्ये ना हळद, मीठ, धना पावडर, जिरा पावडर, चिली फ्लेक्स ह्या सर्व आणि सुहाना मटन मसाला ह्या सर्व गोष्टी मी त्याच्यामध्ये टाकून घेतल्या होत्या. आणि त्याच्यामध्ये ना सगळं चिकन असं जेणेकरून हे सर्व गोष्टी आपल्या म्हणजे अंदाजानुसार टाकायच्या आहेत, तुम्हाला तिखट कसं हवं आहे याच्यावर आपण टाकायच्या आहेत. आणि हे चिली फ्लेक्स ना तर आम्ही रेडीमेड आणले होते, तुमच्याकडे नसेल तर ना तुम्ही असे घरातले चिली फ्लेक्स घ्या. आणि इथे ना मी अद्रक लसूण पेस्ट ही ताजी काढलेली आहे. अद्रक लसूण पेस्ट ना बारीकच होत नव्हती म्हणून खूप चिडचिड होत होती.
आणि ह्या मला हे चिकन म्हणजे चिकन फ्राय ना खूप जास्त आवडत होतं आणि एवढं टेस्टी लागतं ना, कारण ना आज मी मला मी आधी बनवून खाते प्रत्येक गोष्ट, त्यानंतरच माझ्या भावाला देत असते. मग ना इकडे असं म्हणजे ना मी करताना ना मला असं वाटतं की मी सगळं मी स्वतःच केलं पाहिजे. आणि आता इकडे मी ना हे हे थोडं काश्मीरी लाल मिरची पावडर पण टाकलेली आहे. आणि इकडे वहिनीसोबत छान अशा गप्पा पण चालू होत्या आणि आमच्या दोघीची मजाक पण खूप जास्त चालत असते. त्यानंतर इकडे माझा भाऊ आला आणि त्याला ना माझ्या व्हिडिओमध्ये खरं तर जास्त यायला आवडत नाही. त्याला माहिती आहे आज मी चिकन फ्राय बनवणार आहे, त्याच्यामुळे तो कसा बघतो एकदा बघा, कारण तो पण खूप हॅपी असतो, कारण त्याला आज नवीन डिश खायला भेटणार होती. मग हे चा चांगलं असं एकजीव करून घेतल्यानंतर म्हणजे तो असं पाच मिनटं असं छान हलवत राहायचं, एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर जे काय आपण चिकन धुतलेलं आहे, म्हणजे छोड एकदम मोठ्या पण नाही बरं का, एकदम मीडियम साईजमध्ये त्याचे काप करून घ्यायची. एकदम चिकनची मोठी साईज असेल ना ते लवकर फ्राय होत नाही. आणि याच्यामध्ये मी लास्टला ना इकडे का आधी ना हे थोडंसं असं आधी ह्याच्यामध्येच टाकलं होतं, अद्रक लसूण पेस्टमध्ये एकजीव केलं आणि त्यानंतरच मी अंडं टाकलं होतं. मी याच्यामध्ये हे ते बघा तुम्ही हे पहिलं अंडं टाकून घेतलेलं आहे आणि आता दुसऱ्या अंड्याची तर मला काही आवश्यकता वाटलीच नव्हती. तुमच्याकडे एक किलो चिकन असेल तर त्याला तुम्ही दोन अंडे टाकू शकता. मी आज अर्धा किलोचं फ्राय बनवणार होती आणि मला ना किचनमध्ये कुकिंग करायला हे माझ्यासाठी खूप जास्त आहे आणि माझं खूप फेवरेट काम म्हणजे मला कुकिंगचं काम, पण मला भाजी वगैरे असेल तर खूप जास्त आवडते. आणि हा ड्रेस ना मला खूप जास्त फिट येत होता, त्याच्यामुळे तुम्हाला वाटत असेल मी खूपच जास्त जाडी झालेली आहे, असं काही नाही आहे बरं का, पण ते असं वाटायला लागलं आहे. आणि याच्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लावर पण टाकून घ्यायचं आहे, जास्त नाही टाकायचं आहे, फक्त ते छान असं भिजेपर्यंतच, म्हणजे खूप जास्त पण टाकायचं नाही आहे. असं दोन चार म्हणजे तुम्हाला असं कळेल की एकदम म्हणजे असं पातळ आणि घट्ट पण नाही झालं पाहिजे, मीडियम टाईप असं मिक्स होईल असंच टाकायचं आहे. आणि त्या बोनलेस चिकनची मी पीस घेणार आहे, कारण आम्हाला मुलांसाठी पण चिकन बनवायचं होतं आणि इकडे भाजी पण बनवायची होती. मग फक्त आज माझ्याकडे काम होतं ते म्हणजे चिकन फ्राय. आणि इकडे ना लाईटीचा उजेड खूपच जास्त येतो आहे. इथे ना खरं तर ना आमच्या याला ना असं किचनमध्ये प्रत्येक गोष्ट तिच्या हातची खूप छान लागते. आणि इकडे ना माझी तिच्यामध्ये लुडबुड करायची सवय काही जाणारच नाही आहे. खरं तर ना घरामध्ये मुलगी आली ना तर घर खूप भरल्यासारखं वाटतं आणि गोकुळासारखं पण वाटतं. त्याच्यामुळे ना माझ्या मम्मीला मी कितीही दिवस राहिले तर तिला वाटतं मी राहावंच. त्यानंतर हे वहिनीने कप घेतले होते आणि हे कप मला खूप जास्त आवडले, कारण म्हणून ना हे कप मी घेतले आणि मी म्हटलं की मला पण घेऊन जायचे आहेत. आणि इकडे मला वहिनी सांगत होत्या की बरं झालं म्हणजे आणि घरात ना कोणी आलं असेल ना तर खूप भारी वाटतं. आणि घरामध्ये आम्ही सर्वजण असेल तर आम्ही दहा पंधरा जण घरामध्ये आहे. आणि इकडे आमची राणी ना ओरिओ बिस्किट खात होती आणि इथे किचन वाट्यावर बसून ही आमच्या घरची राणी आणि ह्या माझी वहिनी. आणि त्यांना आता खूप वीक आहेत, तरी तुम्ही क्वेश्चन सार सगळेजण बोलत असतात, त्या खूप बारीक आहेत. आणि इकडे ना आता तळण्यासाठी तेल पण नव्हतं आणि माझे पप्पा तुम्हाला जास्त व्हिडिओमध्ये काही दिसणारच नाही आहेत मग, कारण ते जास्त घरी नसतात, फक्त चहा वगैरे घेतात. मग असं थोडंफार क्लिपमध्ये ते तुम्हाला दिसतील. आणि इकडे ना मला असं वाटतंय, मग मी आता ना तेल वगैरे काढून घेतलं आणि पायामध्ये ना घरामध्ये चप्पल घातली तर मला खूप बरं वाटत असं. हो हो. मग त्यानंतर मी इथे तेल वगैरे छान तापवायला ठेवलं आणि त्यानंतर मी इथं ना मस्त चिकन फ्राय करायला ठेवलं आणि इकडे पप्पासोबत गप्पा मारत बसले, कारण वडिलांसोबत पण गप्पा मारणं खूप गरजेचं असतात, कारण ना वडिलाचं आणि मुलीचं नातं खूप वेगळं असतं. इकडे चिकन फ्राय केलं होतं आणि इकडे बघू शकता हे आहे माझं चिकन फ्राय. एकदा तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हा सर्वांना खूप जास्त आवडेल. मला तर खूप म्हणजे हॉटेलपेक्षा हे चिकन फ्राय घरच्या घरी आणि कमी पैशात आणि लवकरात लवकर होणारं, सगळ्यांना आवडणारं. इकडे चिकन फ्राय आपलं तयार झालेलं आहे आणि इकडे सगळ्यांना मी खायला दिलं होतं. हा होणार पण खूप जास्त, पण माझ्या राणीला पण खूप जास्त आवडलेलं आहे. त्यानंतर मी माझ्या भावाला दिलं. सर्वजणांनी मिळून हे आम्ही चिकन फ्राय खाऊन घेतलं. आणि इकडे चला, तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला, आव आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.